हो नाही, चल लवकर. Bye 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 bye.
वा मोठी ते.
आता त्याला कसं बसं तयार केलं, त्याला वाटतंय काय आपण परत येतोय लगेच.
ए वा.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये ना खूप खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर मंडळी, हळदीनंतर मी काही शूट केलं नाही, कारण की माझा हळदीचे जे व्हिडिओ इतके झाले होते ना की माझी मेमरी फुल झाली होती. दुसरे व्हिडिओ काही शूट करायला भेटले नाही, कारण एडिटिंगसाठी टाईम भेटत नव्हता. आमची इकडे इकडे मस्ती चालू होती, तर मग व्हिडिओ एडिट करायला काही टाईम मिळालाच नाही. म्हटलं ठीक आहे, हा व्हिडिओ एडिट करू आणि मग पोस्ट करू. आता ती व्हिडिओ एडिट करून पोस्ट केले हळदीची, तेव्हा मला आता शूट करायला भेटले. म्हणजे 2 दिवस मी काही शूट केलेलं नाही आहे. आणि आता विकी आलेले आहेत काल मला घ्यायला, काल रात्रीच आले ते. आणि आता आम्ही दुपारी नंतर जेवल्यानंतर वगैरे निघू जायला आपल्या नेरळमध्ये. तर आता चालू आहे पूजाकडे. पूजा म्हणजे जी माझ्यासोबत जी माझी मैत्रीण म्हणजे होती ना, बहीण माझी, काकांची मुलगी ती, आणि मैत्रीणसुद्धा आहे. <laughs> आम्ही एकत्र शाळेमध्ये वगैरे जायचो, त्याच्यामुळे लहानपणीची मैत्रीण आणि बहीण. तर मग ती कशी नागावमध्येच राहते ना, तर मग म्हटलं तिला पण भेटून येते, कारण बबडूला शुभ्राची खूप आठवण येते. शुभ्रा म्हणजे तिची छोटी मुलगी, तो सारखा सारखा बोलतोय शुभ्रा दीदीकडे जाऊया, शुभ्रा दीदीकडे जाऊया. मग म्हटलं तिकडे पण जाऊया. तर आता तिच्याकडे जायला निघाले. तर चलो दाखवते तुम्हाला आज मी काय काय करते. तर आज आपल्याला घरी जायचं आहे परत. तर चला. शुभ्रा दीदी काय घ्यायला आलीस? घ्यायला आलीस बाबूला? कुठे आलास शुभ्रा? अगं बाई, I I I I I I I I, बघ. चलो. हे इथं राहते शुभ्रा दीदी. शुभ्रा दीदीचं घर मोठं आहे ना?
चांदीचा हे चांदीची.
आ छान दिसते ना शुभ्रा दीदीचं घर. चला मग वरती चला चला.
हे घे.
शुभ्रा दीदीला दे, शुभ्रा दीदीला दे. तू खाऊ आणला ना तिला?
हे बघ.
हा हे बघ, एक जिजूला एक तुला.
हे बघ तुला काय आणले ते बघ मी.
हा
हे बघ तुला बघ काय आणले मी. बघ हे तुला काय आणले मी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ. नेरूलला घेऊन जा. हा
तो येते का विचार, जाते का विचार, पण नेरळला
नाही
चांदीचं
जाणार चाललाय का विचारात?
नाही येतो.
चांदीचं बघ.
येत नाही आता, पण येत नाही. त्याला वाटलं आम्ही चाललोय, येत नव्हता. आता कसा बसा आणलाय त्याला, बघू काय करतोय तो आता.
घेऊन जातो.
ये ना.
प्रकार सांगितलं
आ?
हो बोलतोय.
कालचं सांगितलं.
सांग हे बघ शुभ्रा दीदीला आपण मागून येतो, नंतर ये.
जा जा.
हा आपण जाऊ, चल बाबांकडे जायचंय ना.
नाही.
बंटी मामा बोलवतोय, त्यांनी हे आणलंय काय काय जेवायला मला पण नाही माहित.
बर्गर आणलाय मामानी,
बर्गर आणलाय त्यांनी.
नो.
मामानी बर्गर आणलाय.
मग बर्गर नको तुला?
No, no, no.
नको.
चल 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 लवकर चल, लवकर चल.
नो.
नो नाही, चल लवकर.
हे बघ, हे बघ, शुभ्रातीचे पप्पा आले ना की आम्ही सगळी खेळणी घेऊन येतो तुला.
असं असतं बघ,
चल रे,
म्हणजे जिथे जाईल तिथून न्यायचा प्रॉब्लेम त्याला. आता कुठे आणायलाच नको त्याला.
चल
नाही रे, अजून त्याला काही समजत नाही ना, समजायला लागल्यावर होईल व्यवस्थित.
चल
No.
आपण येऊ परत तिथे, आम्ही येतो.
परत येऊ, चल
ए ऐक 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 ऐक, बाबांना घेऊन येऊ परत इथे,
ती लागल तुझ्याच पायाला लागल ते.
बाबांना घेऊन येऊ.
चल परत येऊ, चल चल.
टेन्शन मध्ये आहे तो आतल्या आतल्यामध्ये टेन्शन मध्ये आहे. मला पण हे करतात टेन्शन.
बाबू लवकर ये हा.
तर झाला भरला सगळा.
चल चल मम्मी,
सगळं घेतलं ना?
गाडी.
पिशवी पिशवी घेतली ना सगळं?
Bye bye
Bye bye.
वा, मोठी आहे ते.
कपडे घेतले ना सगळे?
एक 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 मोठी
बाय.
हम्म.
नवीन आहे ते.
हो हो.
हे नवीन आहे.
काय मोबाईल हे बी विसरलं नाही काय?
अरे आई गो, तो पपी पण मी लगेच येतोय हो.
नाही मी घेतलं सगळं.
येतो लगेच.
वा, चाप्टर.
बाबू एक पपी दे. अरे तू लगेच ये, पण पपी दे.
चार्जर बिर्जर घेतला ना का?
हा बघ,
हा
तुझा चार्जर
आता काही ना काही विसर. घड्या विड्या घेतलं
टाकलं बॅग मध्ये मी
नक्की ना?
तुझं?
घड्याळ बघ
सगळं घेतलंय मी. हो. <laughs>
बाबू, पपी दे ना एक. एक पपी दे.
बबडूला असं वाटतंय की तो जाऊन परत येणार आहे, म्हणून तो ठीक आहे.
तो कसा बोलतोय पपी दे ना. नाही मी येतो लगेच.
हा तो म्हणून बोल ना, बाय बाय पण बोलत नाही. मी येतेच लगेच.
जाऊ दे.
हा
आता आतून टेन्शन पण आले हो, ही अशी काय करतात.
आतमध्ये त्याला समजतंय की नाही ही लोक तिकडच नेत आहेत, पण स्वतःची समजूत घालत नाही, परत येतो आपण असं.
हा. हम्म.
त्याला पण आता माझा पण आता प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम आला आता. उद्या नाही तर परवा मला जायलाच लागणार.
जायला बियायला लागेल ना. चलो चलो
तिकडून बरा पडेल पण तुम्हाला दादर वरून आहे ना डायरेक्ट.
आ पण अजून मला संध्याकाळी कन्फर्म अजून कळेल ना. उगाचच काय करू जाऊ मी.
चलो बाप्पा.
हा ये ये.
तर शुभ्राकडून येताना पण जाम रडलाय, तिकडून त्याला इकडे यायचं होतं ना, आता इकडून त्याला नेरळला परत जायचं नव्हतं. आता त्याला कसं बसं तयार केलं, त्याला वाटतंय काय आपण परत येतोय लगेच, असं झालं.
ए मला गाडी जायची
काय आला
ऐकाल नको.
ते गाडी जायचं.
छान आहे ते.
छान आहे तो.
हो हो.
हा नाही परत येणारच होता पण ना तसं पण बाबांकडे. तर आता निघालेलो आहोत जायला. आता किती वाजलेत विकी?
2:30 वाजले रे, बोलतो बोलतो.
2:30 वाजलेले आहेत. तर बघू किती वाजतात पोचेपर्यंत. आता way to Neral. आता कुठे जसं थांबायचं नाही, डायरेक्ट जायचं आहे. चलो संपली सुट्टी.
सुट्ट्या संपल्या.
<laughs> चलो अभी उठो सुबह जल्दी.
जल्दी उठो, डब्बा बनाव.
आंबे कसे?
आंबे 300 रुपये डझन. हापूस आहे या, हापूस आहे, पायरी आहे.
आणि हे इथले हे सगळे 300 रुपये डझन.
या घेता या, उतरा खाली, खाऊन बघा,
कमी करा कमी. गोड आहेत का?
खाऊन बघा, त्याचे समजेल तुम्हाला.
उतर बघू.
या या इकडं. हा बघा.
आंबे बघतोय जरा. अहो ना आंबे खायचे आहेत, मम्मीने दिलेत तरी पण बोलते अजून होतील, परत कुठे यायला भेटणार आहे इकडे. चलो बघूया.
जा बघ जा.
बबडूला जरा सिरियस मध्ये बबडूला ठेवायचं एकदम. बबडूला नाराज केला तर बबडू तमाशा घालेल, कारण आधीच त्याला तसं तिकडून आणलेलं आहे.
जाते.
आता विकी गेलेत आंबे बघायला, आता काय माहिती काय करतायत ते. आता हळूहळू ना आंबे स्वस्त होत जातात, सुरुवातीलाच महाग असतात. आणि आता कसं होतंय माहितीये का, आता पाऊस पडलाय ना तर मग आता ना खूप नुकसान झालंय आंब्याचं. आता आमच्याकडे माहिती आहे तुम्हाला, त्या दिवशी दाखवला पाऊस पडलाय अलिबागला. तर आणि अलिबागलाच नाही, जिकडे तिकडे असा पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे कसं थोडंसं नुकसान झालंय.
इथं आंबे
मग आता अजूनच आंब्यांच्या भावामध्ये फरक पडेल.
फुले
काय केलं रे याने? लॉक केलं काय?
थंड येते.
गोड आहे ना, खाऊन बघू.
पाणी नको.
ह्याला एक आंबा आवडत नाही. आहे गोड तसा, पण मला जास्त वेळ नाही आंब्यांचा, विकीला आवडतात म्हणून घ्यायचं. तर बबडूचं जाम वाईट वाटतं मला, कारण की कसं माहितीये, पप्पांचा आणि मम्मीचा जाम लळा आहे त्यांना त्याला, तर निघताना जाम प्रॉब्लेम होतो. आता त्याला सांगितलं की परत येतोय म्हणून, तर आता मी बोलताना पण ऐकलं तर प्रॉब्लेम होईल जरा, पण तुम्ही समजून जा.
मम्मी, मामा, मामा,
त्याला असं वाटतंय की परत चाललोय घरी.
मामा, मम्मी इकडे येते.
आ काय आहे ते? हा त्याला स्टेअरिंग बोलतात.
शेरिंग आहे ते.
काय आला, मस्त आहेत, गोड आहेत.
पेटी गोड आहे ना?
हा
पेटी 4 डझनची 1200 रुपये.
ये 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 ना चालवला.
मग काय पेटी नको घेऊ, आपल्या डझन मध्ये का जास्त नको, कारण कसं खराब होऊन जातात. मी पण खात नाही जास्त, मला नाही आवडत आंबा वगैरे, पण कसं सीझन मधून एकदाच मिळतात म्हणून थोडंसं खायचं. आमरस वगैरे करायला होईल. तर आंबे घेतोय, आंबे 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 आंबे.
काहीतरी मॅटर झालंय तर झालेली आहे ट्रॅफिक.
गाडीचा
आणि बबडूंचं बघा, बबडूचं कसं चाललंय. आणि उन्हासाठी म्हणून हे असं लावलंय, जाम ऊन लागत होतं म्हणून. काय मॅटर झालाय? ठोकलं की काय? कुछ तो मॅटर हुआ है.
हो गया ना, मॅटर हो गया, मॅटर हो गया,
काय झालंय? मॅटर हो गया. <laughs>
मॅटर.
तो बघ कसा टोकलाय बघ, दिसला का?
पुढे हा डंपरवाल्याची चुकी ना झाली, फुल ट्रॅफिक झाले.
टेकलाय बघ ना डंपर.
आता काय माहिती जायला किती वाजतात. 4:45 तर झालेत. 2:30ला निघालो होतो, 4:45 झालेत.
मम्मी हे बघ, पिंक पिंक आहे, बस बस पिंक आहे.
मी बोलले मला काहीतरी खायचं आहे तर असे करतात. म्हणजे काय मॅनर्स आहेत बघा नवऱ्याचे माझ्या. बायको काहीतरी बोलते खायचंय आणि हे बोलतात
वा पिंक ते पिंक बस आहे ते.
बायकोच्या नवऱ्याची कंबर दुखते, पाटण दुखते, त्याचं काय नाही.
मग आता दाबून देऊ गाडी चालवताना. आता दाबू गाडी चालवताना, घरी गेल्यावर देईन दाबून.
कंबर मोडले.
खायला पाहिजे काहीतरी,
काय खाते?
फ्रँकी खायचे मला.
नको बंद,
कुठं भेटते फ्रँकी?
जाताना दादूसकडे फिरवू,
हे बंद झाली.
दादूस कडून घेऊ फ्रँकी आपण.
नको पट्टा ते पुट्टा
ओके
आणतो मी, आणून देईन ना तुला.
आणून द्याल कशाला, आता आता घेऊ कशाला येत आहे परत.
ते पत्ता
ऍक्च्युली मध्ये पिझ्झा करणार होते पण मला कंटाळा येते जाऊन करायला.
पिझ्झाच कर ना.
नाही रे, जेवण पण करायला लागल.
मी पण खाईल, मी पण खाईल.
नाही नाही कंटाळा येईल, आज नाही करू शकत, थकले त्याच्यामुळे.
पट्टी पुट्टा ते
थकले, बसून थकली काय?
अरे म्हणजे ट्रॅव्हलचा कंटाळा येतो, बसून थकले काय.
ते बसते
तुम्ही पण बसूनच गाडी चालवताय ना की उभ्याने चालवताय?
इथं पाय बी किती जाम होतात माहिती आहे का?
बस आहे ते लिंब
काही
तू हालचाल करू शकते, मी
लिंब बस आहे ते.
मी बोलले मला शिकवा, तुम्ही नाही शिकवत.
हालचाल पण नाही करू.
वा वा हे टेम्पो आहे.
एकदा थोडस मी चालवलं असतं, थोडस तुम्ही चालवलं असतं.
काय नाही.
बबडी, मम्मीला बोल गप्पस.
असं बोलशील मला?
आवाज कर नको.
आवाज करू नको का?
आवाज कमी कर मला, आवाज कमी कर.
आवाज कर
तुला फ्रँकी नाही खायची?
नको.
नको,
म्हणजे झाली.
नाही बंद झाली, आपण खाऊ हा बाबू.
नको.
नको, बंद झाले.
तिकट लगेच तिकट कुका होतो.
खोकला होता, खोकला.
ठीक आहे, तू नको खाऊ, मी खाईन.
नको कोका होतो.
मला नाही होत खोकला. मी खाणार आहे फ्रँकी आज काय पण करून. आणि आता तर जिदला आले मी, नाही बोलत म्हणून.
तू जिदला कधी नाही ते सांग मला.
पाणी पाणी पाणी
ते पण आहे. पण मी परत जिदला आले आता आणि मला खायचीच आहे.
परत म्हणजे सारख्या सारखा जिदलाच असते मला.
पाणी
हा, मी सांगते की मी परत जिदला आले, मी बोलते, कबूल करते, पण मी जिदला आलेच आता, आता खायलाच पाहिजे. सो आता फ्रँकी खाऊनच नंतर घरी जायचंय किंवा फ्रँकी घेऊनच घरी जायचंय.
पाणी.
मंडळी, विकी गेलेत फ्रँकी आणायला आणि त्यांना जबरदस्ती पाठवलंय मी भांडून भांडून. मला सांगत होते तू जा तू जा, पण <laughs> मी हट्टाने मी जातच नाही बोलले आणि ते चिडून गेलेत आणायला. आता त्यांची रिॲक्शन बघा फ्रँकी देताना ते काय बोलतील ते.
मॅडम दमले का बसून? हो मॅडम, बसून दमले का? हा,
हा ना, कंबर दुखायला बसून बसून.
बसून दमले ना तुम्ही?
किती किती वेळ झाला यार, किती वेळ झाला रे बसले इथं.
उठायला पण नाही मागत. हा मॅडम,
मला वाटलं लवकर घेऊन याल,
मॅडम दमले तुम्ही?
मला वाटलं लवकर घेऊन याल.
आराम करून,
त्याला आईस्क्रीम पाहिजे होतं ना,
आराम करून दमले तुम्ही?
त्याला आईस्क्रीम पाहिजे होतं ना.
जर मी आणतो आईस्क्रीम बस.
इथे आणतात पप्पा आईस्क्रीम इकडे.
हा,
बबडी, ए सोनू इकडे, पप्पा आणतील इकडे.
तिथं कपवाली नसेल रे, कपवाली नसेल.
मग पुढे चोकोबार घेऊ का विचार? चोकोबार बाबू, चोकोबार घेतो पुढे.
हा,
चॉकलेट वाला, चॉकलेट वाला आईस्क्रीम,
पुढे आईस्क्रीम घेऊ, चला चॉकलेट वाला आईस्क्रीम घेऊ. हा, तिथं नाही आपली चॉकलेट पुढे घेऊ, पुढे.
चॉकलेट वाला आईस्क्रीम घेऊया. बस मी आणते, बस विकी बस. ओ बस, मी आणते त्याला आईस्क्रीम.
दर मी गाडी फिरून घेतो पर्यंत.
काय रडतो, काय झालं, काय हवं? शुभ्रा दिदी हवी. मग शुभ्रा दिदीला आपण आपल्याकडे बोलवायचं. ठीक आहे, मग तिला आता घरी गेलं की फोन लावते, तिला बोलते तू आमच्याकडे ये हा बाबू सोबत खेळायला.
नको.
मग काय,
बाबू केला नाही.
बाबूला जायचंय तिकडे,
बाबू केला.
भरपूर खेळायचंय ना, मग खेळूया.
नको.
अरे ती येणार आहे आपल्याकडे, तेव्हा खेळायचे भरपूर.
बाबू नको.
ओके, मग काय म्हणणं आहे तुझं? अ रडू नको, आता पोचू आपण. हा, आपल्या घरी पोचू.
नको.
अरे
शुभ्राच्या इथं पोचू.
शुभ्राच्या इथं पोचू आता.
नको.
तर पागल आहे तर रस्ता कळतो बरोबर. ए हँडल कर जरा.
नको.
बबडी असं नाही करायचं. तुझ्या काय परत अंगात आलं काय? आता पोहोचू आपण, आता आपण पोहोचू. आता ट्रेन दिसेल बघ, ट्रेन दिसेल बघ आपली.
नका.
मग काय हवा?
नाही दीदी कधी.
शुभ्रा दीदीकडून आता आलो आपण, भरपूर लांब आलो, आता घरी आलो आपल्या.
नका.
गाप जाऊया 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 जाऊया. तर मंडळी आलेली आहे घरी आणि घरी आल्यावर सगळं घर क्लीन केलं, पूर्ण घराचा कचरा काढला आणि थोडंसं डस्टिंग बिस्टिंग केलं, कारण की लेडीज घरात नसली की माहिती आहे तुम्हाला किती सगळा कचरा होतो. आणि दरवाजे जरी बंद असले ना तरी पण धूळ कुठून येते ना तेच मला कळत नाही. सो आल्यावर ना पहिलं घर चकाचक केलं आणि त्यानंतर ना जरा स्वतः पण चकाचक झाले, बबडूला पण मस्त हातपाय वगैरे धुतले आणि मी डोक्यावरून आंघोळ केली, पूर्ण केस वगैरे धुतली. कारण की कसं आहे माहिती आहे का, कधी पण ना आपण ट्रॅव्हल करून जेव्हा घरी येतो ना तेव्हा केसांपासून आंघोळ करायची, मस्त असं फ्रेश वाटतं, निवांत वाटतं, पूर्ण थकवा जो आहे तो निघून जातो. अर्थातच गाडीतच आलेली आहे फोर व्हीलरमधून, तरी पण ना प्रवासाचा मला थकवा भरपूर येतो, त्यामुळे डोक्यापासून मस्त अशी आंघोळ केले. आणि आम्हाला खूप जास्त लेट झाले यायला, आता तुम्ही बघू शकता 8:45 वाजलेत आणि मी 8:30, सॉरी मी 7:45ला घरी आले, म्हणजे आम्ही 7:45ला घरी आलोय आणि निघालो किती वाजता, 2:30 वाजता निघालो होतो घरून. 3-3.5 तासाचा प्रवास असतो नेहमी, पण ह्या वेळेला इतकी ट्रॅफिक होती ना, इतकी ट्रॅफिक होती ना की विचारू नका. कारण आता ना जिकडे तिकडे पोलीस वगैरे आहेत आणि चेकिंग वगैरे होत असते, सगळ्या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे जरा लेट होते, पण ते ठीक आहे, ते चांगलं आहे आपल्यासाठी. तुम्हाला माहिती आहे जिकडे तिकडे काय चालू आहे आपल्याकडे ते, तर ते सेफ्टीसाठी करतायत. पण गर्दीसुद्धा खूप होते आणि ट्रॅफिकसुद्धा खूप होते ना, त्याच्यामुळे मला लेट झालं. आणि येऊन पोहोचल्यानंतर सगळ्या गोष्टी करायला पण उशीर झाला. आता बघा 8:45 वाजलेत आणि अजून जेवणाचा काही पत्ता नाही आहे. सो आता एकच मटकी भात करते फटाफट, कारण की चपाती डाळ भात भाजी करायला लागलं ना तर खूप जास्त उशीर होईल, म्हणून मग विचार केला एकच राईस बनवते, मटकी भात बनवते. सो आता पटापट मटकी भात बनवते. मटकी आणायला विकी गेलेत, अजून अजून माझी मटकी घरी आलेली नाहीये, मोड आलेली मटकी आणतायत बोलतायत. तर मग ते आली ना मटकी माझी घरामध्ये की मग फटाफट मटकी भात बनवतो, जेवतो आणि गप चूप झोपतो, कारण की खूप जास्त मग कंटाळा आलेला आहे. असं वाटते झोपते कधी असं झालंय. सो चलो मटकी भाताची तुम्हाला एक मटकी भाताचा एक लुक दाखवून नंतर मग बाय बाय करेन, पण आधी विकीला येऊन दे, मटकी भात बनवते आणि त्यानंतरच मग आपण ना व्हिडिओ एंड करूया. ओके, मटकी भात बघितल्याशिवाय अजिबात व्हिडिओ ना स्टॉप करू नका. चलो तर मंडळी फायनली जेवण झालेलं आहे रेडी आणि वाजलेले आहेत 10:30. 10:30 वाजले जेवण बनवायला. आणि इथे बघा मस्त असं मटकीचा राईस बनवलाय आणि ते छान असं आमरससुद्धा बनवलं. आता घरून आंबे आणले होते ना, त्याचं आमरस बनवलं आणि मस्त चपाती आणि अजून पापड आणि दही आहेच. तर असं माझं जेवण आजचं झालेलं आहे स्वयंपाक. एवढं कंटाळून येऊन पण अशी इच्छा झाली की आमरस बनवावा, तर मग फटाफट आमरस बनवला आणि आता फटाफट जेवून घेतो आणि झोपतो मस्तपैकी. उद्या पण आहे संडे, उद्या आपला संडेचा बाजार असतो तो असतोच. ठीक आहे, उद्याचं उद्या बघू, पण आजचा दिवस इथेच मी म्हणजे आता जेवून वगैरे झोपणार आहे, दुसरं काहीच करणार नाही आहे. भांडी पण बहुतेक मी आता ठेवून देईन, उद्या सकाळी घासेन, कारण की आता एनर्जीच नाही राहिलेली आहे असं झालं आहे. तर मग आता पटापटनं जेवून घेतो आणि झोपतो. तर आजचा व्हिडिओ आपला असा होता, आजचा दिवस आपला असा होता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात ना त्यासाठी खरंच ना खूप सारं मनापासून अगदी thank you. आणि असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा आणि पुन्हा भेटू मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत ना आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. ठीक आहे, बाय.